chaprasipura परिसरात मध्यरात्री घडलेल्या एका धक्कादायक घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अज्ञात व्यक्तींनी एका कारच्या मोठ्या प्रमाणात नुकसान केल्याचा प्रकार समोर आलाय.
मिळालेल्या माहितीनुसार जय संतोष सरसे वय वर्ष बावीस राहणारा chaprasipura यांच्या कारचे शुक्रवार मध्यरात्री अज्ञात व्यक्तींनी मोठ्या प्रमाणात नुकसान केले. विशेष म्हणजे घटनास्थळी इतर अनेक कार उभ्या असतानाही त्या वाहनांना कोणत्याही प्रकारचे नुकसान न करता केवळ याच कारला लक्ष्य करण्यात आले. कारच्या काचा फोडणे, बॉडीला नुकसान पोहोचवणे असा हा प्रकार अत्यंत नियोजनबद्ध आणि वैमनस्यातून केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. हा प्रकार केवळ आर्थिक नुकसान करणारा नसून मानसिकदृष्ट्याही धक्का देणारा असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या घटनेनंतर chaprasipura परिसरात सुरक्षेच्या दृष्टिकोनातून भीतीचे वातावरण पसरले आहे. मध्यरात्री अशा प्रकारे वाहनांची तोडफोड होत असेल तर सामान्य नागरिक सुरक्षित आहेत का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. या प्रकरणी संबंधितांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याची तयारी दर्शवली असून लवकरात लवकर आरोपींचा शोध घ्यावा आणि परिसरात गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
अज्ञात व्यक्तीने केलेल्या या कृत्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये असुरक्षेची भावना वाढली आहे. आरोपींना तात्काळ अटक करून अशा घटनांना आळा घालावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. चपराशीपुरामधील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून प्रशासनाची पुढील भूमिका महत्त्वाची ठरणार आहे.